तर आता आलात आपण भीमथडीच्या यात्रेला. तर आता इथं पार्क केल्या गाडी. तर आता आलो इथं, पार्किंग खूप मोठी इथं बघू शकता तुम्ही. फोर व्हीलर जरी आणली तर तुम्हाला काही इश्यू होणार नाही, म्हणून तुम्ही फोर व्हीलरनं पण येऊ शकता. भीमथडी जत्रेचा ॲड्रेस आहे agriculture college ground, Shivajinagar, Pune. तर चला मग तिकीट काउंटरला. तिकीट काउंटरला काहीच गर्दा नव्हता, कारण आपण 11 वाजता आलतो सकाळी. आणि मग तिकीट काउंटरवर तिकीट घेतलं आणि निघालो एंट्री घ्यायला. तिकीट प्राईज आहे 60 रुपीज पर पर्सन. तर एंट्री घेऊन आलो आपण आता मध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, मध्ये खूप सारे स्टॉल आहेत, आपण एक एक दाखवणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
ट्राय करा. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, तूप आहे, गूळ आहे.
मिक्स आहे का सगळं?
ड्रायफ्रुट्स आहेत.
काय प्राइस याची?
130. नाचणीचे कुकीज आहेत, हे ज्वारीचे कुकीज आहेत.
9 धान्य, 9 कडधान्यापासून 18 धान्यापासून बनवलेली थालीपीठ आहे. गेल्या वर्षी आपण भीमथडीत 600 किलो विकून गेलो होतो. कालपर्यंत आपण 700 किलोचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. Okay, one of the best product.
Price?
याची फक्त प्राइस 170 रुपये.
जामन ज्यूस काय प्राइस याची? प्राइस 60 रुपये. मित्रांनो, इथं खूप स्टॉल लागलेले आहेत, तुम्ही येऊ शकता. कोल्हापुरी चप्पल आहे का? ओके. काय प्राइस याची?
2500 रुपये.
2500 रुपये.
नमस्कार, माझं नाव हर्षदा जाधव. सादगी मसाले म्हणून आम्ही भीमथडीमध्ये स्टॉल लावलेला आहे. 152 नंबरचा स्टॉल नंबर. आमच्याकडे सगळे तयार वाटण आहेत, रेडी टू कुक. यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, ॲडिटिव्ह नाही आहे. व्हेज व नॉनव्हेज भाज्यांसाठी आम्ही वाटण करतो. तर तुम्ही नक्की भीमथडीला व्हिजिट करा आणि 152ला सादगी मसाले म्हणून स्टॉल नंबर.
गाव कोणतं आहे तुमचं? बारामती. हे स्वतः बनवताय तुम्ही? कधीपासून बनवताय? कधीपासून?
2 वर्ष झाले.
2 वर्ष.
कंपनी आहे.
ओके, चालेल.
जैनच्या स्टॉलला.
कांदा.
फ्रेश आहे, 80ला पाव किलो.
आमचा पनीरवाला म्हणून स्टार्टअप आहे. माझं नाव प्रतीक्षित अविनाश माळवणकर. आम्ही दूध आणि दुधाचे वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो. सगळे प्रोडक्ट्स हे preservative free, fresh in form असतात. त्यात कुठलाही ॲडेड कलर नाही, फ्लेवर्स नाही, ॲरोमा नाही. नॅचरल जे आहे त्या क्वालिटीजपासून प्रोडक्ट बनवतो. आमच्याकडं पनीर, खवा, तूप, दही, श्रीखंड, आम्रखंड, लोणी, बासुंदी आणि वेगवेगळ्या प्रकारचे चीज असतात. हे मसाला चीज आहे, हे प्लेन चीज आहे, प्लेन प्रोसेस चीज, हे पेपर चीज आहे, हे गोट मिल्कचं फेटा चीज आहे. हे बाकीचे सगळे मेजरली गाईच्या दुधाचे प्रोडक्ट्स आहे, हे गोट मिल्कचं प्रॉडक्ट आहे.
प्राईसची रेंज कशी आहे?
प्राईस रेंज चीज 100 ग्रामला 100 ग्रॅम ते 220 ग्रॅमला 100 ग्रॅम अशी आहे.
सरबत कोणचं आहे? काय प्राइस याची?
200.
200 रुपये. दुसरं काय अजून?
कोकम सरबत आहे, कोकम आवळा सरबत आहे, आवळा सिरप आहे, कोकम आहे.
राजापूरचं आहे
हां, आवळा सरबत किती प्राइस याची?
180 रुपये लिटर आहे, 90 रुपये अर्धा.
180 रुपये लिटर. ठीक आहे.
लाईक तुम्ही आता हे पेन स्टँड झालं, इवन हे चप्पल झाली, हे तुम्हाला पेंट करण्यासाठी आहे. मोबाईल स्टँड आहे, प्लस हे साबणाचं भांडं ठेवण्यासाठी आहे, साबणसाठी. हे आईस्क्रीम बाउल्स आहे किंवा हे पण आईस्क्रीम बाउल्स किंवा वाईन म्हणून यूज करतो. हे पेपर वेट आहे आणि हे अगरबत्ती ठेवण्यासाठी, हे पण धूप लावण्यासाठी बाउल्स यूज करण्यासाठी.
प्राइस काय याची?
लाईक 150, 180 पासून स्टार्ट आहे. हे सगळे 180चे, 200, 300.
पारंपरिक घोंगडी जे आहेत बनवलेल्या, त्या घोंगडीपासून आपण हे बनवतो.
कधीपासून बनवता तुम्ही?
हे आमच्या आजोबा पणजोबा करत होते. तर पहिलं अख्खं पूर्ण गाव करत होतं, पण आता एक 4-5 लोकच गावामध्ये बनवतात. त्याला मार्केट वगैरे नसल्यामुळे आणि हे हातमागावरती बनवतात.
त्यालाच जोडीदार घेतोय ना.
हातमाग आहे. त्या हातमागावरती आपण बनवतो ह्या घोंगड्या सगळ्या. आणि ह्याची गॅरंटी वॉरंटी आपण 15 वर्ष, एक घोंगडी घेतली तर 10 वर्षाला काहीच होत नाही. कोणतंच दुकान असं नाही की ते आपल्या प्रोडक्टची गॅरंटी देत नाही. आता सध्या 5,000चा जर कपडा घेतला तरी कोणी गॅरंटी देत नाही. मी हे 10 वर्षाची गॅरंटी याला 100% देतो. हे जुन्या घोंगड्या ही 1300 रुपयाची घोंगडी आहे.
प्राइस काय याची? 1300.
हा. ही मोठी, हे पण आपण कार्पेट बनवलेलं घोंगडीपासून, नवीन मॉडिफाय केलेलं आहे घोंगडीला. हे 2200 रुपयाला आहे. खाली पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी हे चांगलं आहे एकदम.
हे का?
हा.
बरं.
हे दाखवू खोलून एकदा.
हा, दाखवा दाखवा. ह्याची प्राइस काय?
ही 2200 रुपयाला आहे. 4 बाय 6 आहे.
4 बाय 6.
हा, त्याला पाठदुखीसाठी, कंबरदुखी, तुमच्या रक्ताभिसरण चांगली होते याच्यावरती, संधिवात वगैरे असेल.
हां हां
आपण अंतरण्यासाठी वापरतो.
कोल्हापूर साईडला जास्त वापरतो.
त्याला आपण मॉडिफाय केलेलं आहे. ह्या जेनला हे रंगीतमध्ये बनवलेलं आहे, गालीच्या टाईप वगैरे.
हे कितीला आहे?
हे
यांच्याकडे सर्व प्रकारचे घोंगडी आहे, तर तुम्ही येऊ शकता इथे ह्या स्टॉलवर.
स्टॉल नंबर 19.
हां, स्टॉल नंबर 19 आहे याचं.
हॅलो हॅलो एव्हरीवन, सो मी समीक्षा दीक्षित, प्रॉपर फलटणची आहे आणि ऑनलाईन फॉर्मला तत्वे धर्माला खूप प्रेम दिलेलं पुणेकरांनी. सो भीमथडीमध्ये मला एक चान्स मिळाला पुणेकरांना भेटायला. सो हे सगळे प्रोडक्ट घेऊन मी आता पुण्यामध्ये आली आहे आणि जे लोक प्रोडक्ट वापरतात ते स्वतः येऊन मला इथं भेटतात, त्यामुळे खूप छान वाटतं. हे हेअर केअर प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये hair oil, shampoo, hair gel, हे सगळे स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये face wash, moisturiser, sunscreen, toner, skin purifying gel असे सगळे स्किन फ्रेंडली आणि हेअर फ्रेंडली प्रोडक्ट.
हां, विदाउट ऑइल. काय काय प्राइस याची? 50ला. 50ला पॅकेट अक्क. हां, ठीक आहे. दुसरं काय अजून तुमच्याकडं?
नाचणी इडली डोसा पीठ आहे सर.
हां.
लिंबूचं लोणचं आहे.
लिंबूचं.
नाचणी पास्ता आहे, लहान मुलांसाठी पौष्टिक आहे.
हां.
मैद्याचं मॉइश्चरायझर बेस्ट आहे.
हां, स्टॉल नंबर सांगा तुमचा एकदा.
27 and 66.
ठीक आहे, ओके.
लोणची आहे, लाडू आहेत सगळ्या प्रकारचे, ड्रायफ्रूटचे, डिंकाचे, खजूरचे, शेंगदाणा, तीळ, सगळ्या प्रकारचे तुपातले आणि गूळ घातलेले लाडू आहेत. त्यानंतर घरगुती बनवलेली लोणची आहे, चटण्या आहेत सगळ्या, लसूण खोबऱ्याची, तिळाची, शेंगदाण्याची.
ही कोणती चटणी?
ही लसूण खोबऱ्याची.
काय प्राइस याची?
हे 120ला आहे, 200 ग्रॅम.
200 ग्रॅम.
तुम्ही स्वतः बनवताय का हे?
माझी मम्मी बनवते स्वतः.
ओके. कधीपासून प्रोडक्शन आहे?
हे 3-4 वर्ष झाला, हा त्यांचं चौथं वर्ष आहे भीमथडी.
आणि कुठं बनवताय तुम्ही?
सातारा.
साताऱ्यामध्ये, प्रॉपर सातारा.
हां, प्रॉपर सातारा.
सॅम्पल.
हां.
लसूण चटणी आहे, एकदम झणझणीत आहे, मस्त आहे, तुम्ही नक्की या.
शेंगदाण्याची.
स्टॉल नंबर काय आहे तुमचा?
158.
चालेल.
नाचणीचे लाडू भेटतात पूर्ण तुपातले, त्यानंतर राळ्याचे लाडू, नाचणीचे क्रीम रोल. युजली बेकरीमध्ये आपल्या फक्त गव्हाचे असतात, मैद्याचे असतात, आपल्याकडे नाचणीचे क्रीम रोल आहेत. त्यानंतर तुम्ही टेस्ट करू शकता.
त्यांचं सगळे प्रोडक्ट आहे.
हो, ग्लुटेन फ्री, त्यामुळे शुगर जरी पेशंट असेल तरी काय हरकत नाही. नाही, हे उपासच नाही. 170 रुपयाला येतं.
किती प्राइस किती याची?
170.
170ला आहे.
200 ग्रॅम आता 8 लाडू येतात त्याचे.
200 ग्राम आहे, 60 लाडू.
लहान पोरांपासून शुगरचं पेशंट जरी असेल तरी खाऊ शकतो.
सर्व पदार्थ आपले हे नॅचरली मिलेट्स पासून बनवले, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे याच्यात. हे रागी क्रीम रोल आहे, कोणच बनवत नाही रागी क्रीम रोल.
नमस्कार, माझं नाव शब्दाली कटफळकर आणि हा श्रीन ग्लोबेक्स माझा स्टॉल आहे भीमथडी जत्रेमध्ये, स्टॉल नंबर 90. माझ्याकडे USP products जे आहेत ते आहे, माझ्याकडे ओल्या हळदीचं लोणचं आहे जे शरीरासाठी चांगलं आहे. त्यानंतर खजुराचं लोणचं आहे विदाऊट ऑइलचं, ते एक USP product आहे. त्यानंतर माझ्याकडे बांबूचा मुरांबा आहे, बांबूचा मुरांबा विथ माझ्याकडे बेलाचा मुरंबा आहे. आणि हे सगळे प्राईस रेंज आहे जी 150 to 220पर्यंत आहे सगळ्याची प्राईस रेंज. डेट्स हे थोडंसं हायर साईडला जातं, प्राईस 30 to 40पर्यंत जातं. We also give discounts जर तुम्ही जास्त प्रॉडक्ट जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर. ऑल्सो माझ्याकडे स्पायसेस आहेत. हे सगळे मी केरलावरून सोर्स करते. हे सगळे सगळे माझे स्पायसेस प्युअर आहेत आणि विथ ऑइलचे आहेत. कधी कधी मार्केटमध्ये आपल्याला ऑइल काढलेले स्पायसेस मिळतात, हे तसे नाही आहेत. हे प्रॉपर ऑर्गॅनिक फार्म्समधून कलेक्ट केलेले आहेत. त्यासोबत माझ्याकडे मध आहे, माझ्याकडे तुलसी हनी आहे, अजवाईन हनी आहे आणि नॉर्मल हनी पण आहे. हे सगळे माझे प्रोडक्ट्स मोस्टली हेल्थ आणि वेलनेसमध्ये आहेत आणि yes, do visit us. Thank you.
Kitchen आहेत आपले, सर्दी थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक राहतात. शेंगदाणा, तीळ शेंगदाणा लाडू मला कस्टमरने तिथून टेस्ट करून जातात, 10 स्टॉल पुढे जातात आणि परत येतात. शेंगदाणा आहे, याची टेस्ट अप्रतिम टेस्ट आहे. लोक आहेत ना, म्हणजे टेस्ट केल्याशिवाय जात नाही, पण टेस्ट करून परत येतात. काहींची घ्यायची इच्छा नसताना सुद्धा टेस्ट केल्यावर घेतात. वाटाणा आहे ना, हा क्रिस्पी वाटाणा आहे. 200 ग्रॅमचा शेंगदाणा आहे का 60 रुपयाला पॅकेट होतो.
ओके.
तो पण 60 रुपये. हा लाडू 80 रुपयाला देतो आपण सर.
लाडू 80 रुपयाला. किती पीस त्याच्यात?
ते 14 पीसेस सर.
14 पीस. रेट एकदम व्यवस्थित आहेत, तुम्ही यांच्या स्टॉलवर येऊ शकता. एक नंबर शेंगदाणे आहेत.
तिखट शेंगदाणे.
हे पण मस्त आहेत एकदम. या स्टॉलवर येऊ शकता. माहिती बघितली तुम्ही, या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा.
होणार म्हणतोय बाबा, होणार. खोटं बोलशील का? नाही म्हणतो, खोटं नाही होणार, खोटं नाही होणार.
माझे शुगर फ्रीचे असतात.
प्राइस?
प्राइस माझे 150 रुपयाला मी 250 ग्राम विकते, पण मी क्वालिटी ठेवते.
जो आहे अगरबत्ती, धूप, भीमसेनी कापूर. जी अगरबत्तीची छोटी बॉटल घेतली तर 60 रुपयाला एक आहे, पण दोन घेतली तर 100 रुपयाला.
ओके.
आणि धूप कांडी पण तसंच आहे, 60 रुपयाला एक आहे आणि 100ला दोन आहे. तसेच 200 ग्राममध्ये जरी बॉटल घेतली 90ला एक आहे, 160ला दोन आहे. म्हणजे मोठी पॅकिंग जर घेतली होलसेल दराचा भाव आम्ही ठेवतो 100 रुपये अर्धा किलो पण आहे आणि 150 रुपये अर्धा किलो पण आहे. दोन प्रमाणे इकडे 100 रुपये अर्धा किलो आहे आणि त्या तिकडे 150 रुपये अर्धा किलो.
प्राइस काय? प्राइस प्राइस हां.
मध्ये वांग आहे, हे सुद्धा गरम करायचं आणि त्याच्यात फक्त वांग सोडायचं, 10 मिनिटात वांग तयार.
अर्धा लिटरच्या पाऊला 400 मिलीग्राम पाणी टाकायचं. नॅचरल आहे, अस्सल चौक
सूचनांकडे लक्ष द्या.
पंढरपूर मधला स्टॉक नॅचरल आहे.
स्पेशल सोलापुरी शेंगा चटणी आहे, 100 ग्रॅम 40 रुपयाला आहे.
ठीक आहे.
आणि हे आपलं बेस्ट सेलर प्रोडक्ट आहे, गावरान काळा मसाला. जे मराठवाड्यातलं आपण काळं वाटण म्हणतो ना, ते हेच आहे. त्याच्यामध्ये व्हेजची, नॉन व्हेजची तुमची कोणती पण भाजी बनवू शकता, एकदम झणझणीत बनते.
हां हां ठीक.
एकदम छान मसाला आहे.
मराठवाडा ह्या साईडला जो काळं तिखट येसूर जो म्हटलं जातो, ते पण प्रोडक्ट आपला आहे. त्याची भाजीचा कलर हा ब्लॅकमध्ये येतो.
प्राईस किती आहे?
प्राईस सर 120 रुपयाला पावशेर.
ओके.
जी आहे ती की पूर्ण जवळजवळ 25 वर्षाच्या तरुणाला केस जाण्याची समस्या झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लग्नाला वगैरे प्रॉब्लेम येतो. तर हे जर नाही आले तर आम्ही पैसे वापसीची गॅरंटी सुद्धा देतो, लेखी पण ते.
दत्तात्रय शेळके, राहणार जुन्नर. माझं आवळा कँडीचं प्रॉडक्ट आहे. 5 वर्ष झालेलं आहे या बिझनेसमध्ये आणि गुगुळातली आवळा कँडी आहे, सॉरी, मधातली आहे, गुगुळातली, साखरेतली, मिस्टर तवस आहे, बेदाणा आहे, चिंच गोळी, कुंडी गोळी, गावरान तीळ आहे.
हे मधातली आहे का?
हो, मधातली.
मधातली आहे, ही गुळातली, ही साखरेतली आहे. यांच्या स्टॉलवर येऊ शकता तुम्ही, इथं सगळ्या प्रकारच्या.
स्टॉल नंबर किती आहे?
स्टॉल नंबर काय तुमचा?
147 आहे.
147 यांचा स्टॉल नंबर आहे.
आम्ही आवळ्याचे सगळे पदार्थ करतो. एक गेली 6 वर्षापासून भीमथडीला जॉईन आहे. माझा मावा आहे, हा जर जेवण केल्यानंतर खाला तर पित्त ॲसिड पूर्ण काय करून टाकतो. आवळा ज्यूस इम्युनिटी कंट्रोल हे करतो, हिमोग्लोबिन वाढतो शरीरामधलं. आवळ्याची गुळातली कँडी, व्हिटॅमिन सी आहे. हा आवळा शतावरी, आवळा शतावरी आणि आवळा मँगो शतावरी, आवळा कोकम जिरा या पद्धतीने. हा आवळ्याचा विदाऊट शुगर ज्यूस आहे.
ज्यूस.
आता अजून खोल करू? तांदळाचे.
कशाच्या मोदक आहे?